27 जून रोजी राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे, तर 28 जून रोजी राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर केला जाईल. मात्र सध्या अनेक मुद्द्यांवरून राज्याचं राजकीय वातावरण तापलेलं असताना हे अधिवेशनही वादळी ठरण्याची शक्यता आहे. याशिवाय या अधिवेशनादरम्यान सरकारपुढे अनेक आव्हानं उभी टाकली आहेत. तसंच विधानसभेच्या पार्श्वभूमीवर अर्थसंकल्पात देखील नेमक्या काय घोषणा होतात तेही महत्त्वाचंच आहे. नमस्कार, मी समीक्षा भेंडे दरगड, आपण पाहताय BAKHARLive. सर्वात आधी पावसाळी अधिवेशनाचं कामकाज नेमकं कसं असेल ते पाहूयात. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यात गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार असे 3 दिवस कामकाज होईल, तर त्यानंतरचे 2 आठवडे सोमवार ते शुक्रवार कामकाज होणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी 27 जून रोजी पुरवणी मागण्या आणि राज्याचा आर्थिक पाहणी अहवाल सादर केला जाईल. त्यानंतर राज्याचे अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री ajit pawar हे राज्याचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करणार आहेत. यंदा ajit pawar महायुती सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प सादर करतील, त्यामुळेच सर्वसामान्यांना आकर्षित करण्यासाठी यामध्ये घोषणा केल्या जाऊ शकतात असं बोललं जात आहे. कारण लोकसभा निवडणुकीत महायुतीला मोठा फटका बसला होता. यामध्ये महाविकास आघाडीनं मोठी मुसंडी मारली होती. लोकसभेतील विजयामुळे विरोधकांचा आत्मविश्वासही दुप्पट झालाय. तसंच maharashtra विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक येत्या ऑक्टोबरमध्ये होऊ शकते. त्याच पार्श्वभूमीवर जनतेतील हरवलेला विश्वास पुन्हा संपादन करण्यासाठी सरकारकडून मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. मात्र या अधिवेशनादरम्यान महायुती सरकारपुढे अनेक आव्हानं देखील असण्याची शक्यता आहे. खरं तर राज्यात अनेक प्रश्नांवरून सध्या वातावरण तापलेलं आहे. मुख्य म्हणजे ओबीसी मराठा आरक्षणावरून मोठा संघर्ष निर्माण झालेला आहे. त्यातच कापूस सोयाबीनचे कोसळलेले भाव, कांदा प्रश्नावर सरकारनं केलेली पोकळ घोषणाबाजी, शेतकरी कर्जमाफी, दुधाचे दर, शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध, लांबलेला पाऊस आणि दुष्काळ सदृश्य परिस्थिती अशा विविध मुद्द्यांवर विरोधक घेरणार असल्यामुळे सरकारचा कस लागणार आहे. या सर्वच प्रश्नांवरून विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे. कारण यापूर्वीच राज्यात घडलेल्या अनेक घटनांनंतर आम्ही हे मुद्दे पावसाळी अधिवेशनात मांडणार असं विरोधी पक्षनेत्यांकडून सांगण्यात आलंय. त्यातच काँग्रेसला मागील 2 निवडणुकांमध्ये मिळालेल्या कमी जागांमुळे भाजपकडून त्यांना सातत्यानं हिणवलं जात होतं. मात्र आता या अधिवेशनात काँग्रेस भाजप विरोधात आक्रमक होण्याची चिन्ह आहेत. त्यातच काँग्रेस, शरद पवार गट आणि ठाकरे गट लोकसभेची निवडणूक एक दिलानं लढवल्यानंतर एकजूट अधिवेशनातही दाखवण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्य सरकारची डोकेदुखी आणखीनच वाढणार आहे. तर या अधिवेशनात काही मुद्दे हे अत्यंत वादळी ठरण्याचीही शक्यता आहे. त्यात प्रामुख्यानं मराठा ओबीसी आरक्षणाचा मुद्दा असेल, कारण यापूर्वीच राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी हा मुद्दा पावसाळी अधिवेशनात मांडणार आणि याबाबत चर्चा करून तोडगा काढणार असं म्हटलं होतं.
राज्यात कापूस, सोयाबीनचे कोसळलेले भाव, कांदा प्रश्नावर सरकारनं केलेली पोकळ घोषणाबाजी यावरूनही चर्चा होऊ शकते. तसंच सध्या कायदा सुव्यवस्थेवरूनही विरोधकांकडून आक्रमक भूमिका घेतली जाते. गोळीबाराच्या घटना, निष्पापांचे मृत्यू हे मुद्दे अधिवेशनात उपस्थित केले जाऊ शकतात. राज्यातील महागाई, दुष्काळावरून सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलंय. पावसाच्या अभावामुळे शेतकरी चांगल्याच अडचणीत सापडलाय. दुष्काळाच्या परिस्थितीवरूनही हे अधिवेशन गाजण्याची शक्यता आहे. दरम्यान, लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकरी, आदिवासी, अल्पसंख्याक असा मोठा घटक महायुतीच्या विरोधात गेल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे या घटकाला आता आपलंसं करण्यासाठी महायुती सरकारकडून नेमक्या कोणत्या घोषणा केल्या जातात तेही महत्वाचं आहे. यामध्ये प्रामुख्यानं आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमदारांच्या पारड्यात निधी पडू शकतो. तसंच कांदा निर्यात बंदी, कापूस, सोयाबीन प्रश्नांवरून आधीच शेतकरी हवालदिल झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांना या अर्थसंकल्पातून दिलासा दिला जाऊ शकतो. शिवाय महिलांसाठीही काही महत्वाच्या घोषणा होणं अपेक्षित आहे. विधानसभेची पेरणी असं म्हणूनच हा अर्थसंकल्प सादर केला जाऊ शकतो. जनतेतील हरवलेला विश्वास संपादन करण्यासाठी महायुती सरकारपुढं आता ही शेवटची संधी आहे. त्यामुळं सरकार ही संधी नक्कीच सोडणार नाही असंही बोललं जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समधून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.